कशी जाणून घ्यावी हा आजचा आपला विषय आहे. आणि आजपासून मी एक नवीन संदेश मालिका सुरू करीत आहे की जी देवाची इच्छा आपण कसे समजू शकतो, आपल्याला कसे कळू शकते आणि देवाची इच्छा नेमकी काय आहे हे आपल्याला कसं कळू शकतं याविषयी. तर देवाच्या इच्छेबद्दलच्या पाच गोष्टी आपण पाहणार आहोत. पहिली गोष्ट ही पेत्राचे दुसरे पत्राचा तिसरा अध्याय आणि नववं वचन, दुसरे पेत्र तीन आणि वचन नऊ या ठिकाणी देवाची पहिली इच्छा आपल्या प्रत्येकासाठी काय आहे हे सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी पेत्र असं लिहितो, कित्येक लोक ज्याला विलंब म्हणून म्हणतात तसा विलंब प्रभू आपल्या वचनाविषयी करत नाही, तर तो तुमचे धीराने सहन करतो. कोणाचा नाश व्हावा अशी त्याची इच्छा नाही, तर सर्वांनी पश्चाताप करावा अशी आहे. दुसरे पेत्र तीन आणि वचन नऊ. म्हणजे पहिला पॉईंट, पहिली गोष्ट ही देवाच्या इच्छेबद्दल की त्याची इच्छा नाही कोणाचा नाश व्हावा, तर प्रत्येकाने त्याच्याकडे वळावं. आता देवाची इच्छा कशी जाणून घ्यावी, कशी जाणून घेऊ शकतो याविषयी वेगवेगळे पुस्तकं लिहिलेली आहेत, वेगवेगळे उपदेश, वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे मतं आहेत. पण पवित्र शास्त्र काय शिकवतं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून कोणाचा काय अनुभव, कोणाला कशी देवाची इच्छा कळली याच्यापेक्षा इतरांना कॉपी न करता किंवा त्यांना जसा देवाने अनुभव दिला तसा तशा अनुभवाची इच्छा न धरता ॲक्च्युली देवाचं वचन काय सांगतं हे महत्त्वाचं आहे. तर पहिला पॉईंट हा, God wants his people to be saved. देवाची इच्छा आहे की सर्वांचं तारण व्हावं. दुसरे पेत्र तीन आणि नऊ, कोणाचा नाश व्हावा ही त्याची इच्छा नाही. आणि पहिले तिमथ्याला पत्राचा दुसरा अध्याय चौथं वचन याच्यात देखील आपण हेच वाचतो. आणि त्या ठिकाणी पौल तिमथ्याला लिहिताना असं लिहितो, त्याची इच्छा आहे की, म्हणजे देवाची इच्छा आहे की सर्व मनुष्यांचे तारण व्हावे व त्यांनी सत्याच्या परिपूर्ण ज्ञानाप्रत पोहोचावे. पहिलं तिमथ्य दोन आणि चार. तर बघा, पहिली गोष्ट देवाची इच्छेबद्दल ही की देवाची इच्छा आहे की सर्वांचं तारण व्हावं, कोणाचा नाश होऊ नये. आमेन. आणि तो ते तारण कसं व्हावं याच्यासाठी देखील देवाने प्लॅन केला आहे, मार्ग आयोजिला आहे. तारणाची तरतूदसुद्धा त्याने केलेली आहे. इफिसकरांस पत्र दोन वचनं चार आणि पाच या ठिकाणी देवाचा प्लॅन किंवा देवाची योजना मानवजातीसाठी, मानवजातीच्या तारणासाठी काय आहे हे सांगितलेलं आहे. इफिसकरांस पत्र दोन आणि वचनं चार आणि पाच या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, तरी देव दया संपन्न आहे म्हणून आपण आपल्या अपराधामुळे मृत झालेले असताही त्याने आपल्यावरील स्वतःच्या अपरंपार प्रेमामुळे ख्रिस्ताबरोबर आपल्याला जिवंत केले.
तुमचे तारण कृपेने झालेले आहे. म्हणजे देवाची योजना तारणाची ही देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे आहे. आणि ही योजना त्याने का केली, तर आपण चांगले आहोत, आपण चांगले होतो, आपण देवासाठी काही केलं म्हणून नाही, तर देव दया संपन्न आहे म्हणून. आपण अपराधामध्ये मृत असता आध्यात्मिकरित्या त्याने आपल्यावरील स्वतःच्या अपरंपार प्रेमामुळे, म्हणजे ही योजना त्याचं प्रेम आपल्यावर आहे, त्यान तो आपला निर्माणकर्ता देव आहे म्हणून आहे. आपण किती चांगला आहोत, आपण काय केलं नाही, आपण जन्मण्यापूर्वीच त्यांनी ही योजना करून ठेवलेली आहे. म्हणून आपण कोणतंही क्रेडिट घेऊ शकत नाही की मी हे केलं म्हणून देवाने ते केलं. ऐकून घ्या, देव दया संपन्न आहे म्हणून इफिसकरांस पत्र दोन चार आणि पाच परत एकदा बघा. म्हणून आपण आपल्या अपराधामुळे मृत झालेले असताही, देवापासून दूर होऊन पापात मृत झालेले असताही, त्याने आपल्यावरील स्वतःच्या अपरंपार प्रेमामुळे ख्रिस्ताबरोबर आपल्याला जिवंत केले. आणि मग तो म्हणतो की तुमचे तारण कृपेने झालेले आहे. तर ही देवाची कृपा आहे. म्हणजे पहिली गोष्ट देवाच्या इच्छेबद्दल ही की मनुष्यांचं तारण व्हावं, आणि तारण झाल्यावर, पापांची क्षमा झाल्यावरच माणसाचा देवाशी समेट होतो. कारण देवाची इच्छा जर जाणून घ्यायची तर अगोदर देव समजला पाहिजे ना का. देवाची जर ओळख नाही, देवाच्या प्रीतीचा तारणाचा अनुभव नाही, आणि जर एखाद्याने म्हटलं की देवाची इच्छा काय आम्हाला सांगा, किंवा देवाने त्याची इच्छा मला प्रगट केली पाहिजे, तसं होऊ शकत नाही आहे. अगोदर आपला समेट प्रभू येशूच्या द्वारे देवाबरोबर व्हावा लागतो. आपण आपण अगोदर त्याच्याकडे वळावं लागतं. प्रभू येशू ख्रिस्त आपला तारणारा म्हणून विश्वास ठेवल्यानंतर, त्याचे पुत्र आणि कन्या झाल्यानंतर देवाची इच्छा आपल्याला कळू शकते. म्हणजेच जोपर्यंत आपण देवाच्या राज्यात देवाचे पुत्र आणि कन्या होत नाही तोपर्यंत आपण देवाची इच्छा समजू शकत नाही. देव आपल्याला त्याची इच्छा प्रकट करणार नाही. ही पहिली गोष्ट, हा पहिला पॉईंट. आता दुसरा पॉईंट असा, तो इफिसकरांस पत्र पाचवा अध्याय सतरा आणि अठरामध्ये सांगितलेला आहे देवाची इच्छेबद्दल, की देवाची इच्छा काय आहे. पहिली गोष्ट, कोणाचा नाश होऊ नये तर प्रत्येकाचं तारण व्हावं. दुसरी गोष्ट ही इफिस पाच सतरा आणि अठरा, म्हणून तुम्ही मूर्खासारखे होऊ नका, तर प्रभूची इच्छा काय आहे हे समजून घ्या. म्हणजे प्रभूची इच्छा न समजणं हे देवाच्या दृष्टीने मूर्खासारखं होणं आहे, है ना.
आणि प्रभूची इच्छा समजून घ्या म्हणजे त्याची इच्छा त्याच्या लोकांना तुम्हाला मला समजू शकते. काही पाळक लोकांना, काही ठराविक लोकांना देव त्याची इच्छा प्रगट करतो, त्यांना समजतं, आम्हाला असं नाही आहे. पाऊल इफिसकरांना लिहिताना त्या मंडळीला म्हणतो की देवाची इच्छा काय आहे हे समजून घ्या. म्हणजे आपल्याला देवाची इच्छा समजावं. ही पावलाची इच्छा होती, ही देवाची इच्छा आहे आणि ही माझी पण इच्छा आहे की तुम्हाला त्याची इच्छा समजावी. आणि मग तो पुढं असं लिहितो, द्राक्षरसाने मस्त होऊ नका, द्राक्षरसात बेतालपणा आहे, पण आत्म्याने परिपूर्ण व्हा. ओरिजिनलमध्ये लिहिलं की पवित्र आत्म्याने परिपूर्ण होत राहा, म्हणजे ही सतत घडणारी प्रक्रिया आहे, कंटिन्युअल प्रोसेस. पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा ही एकदाच घडणारी गोष्ट आहे, परंतु आत्म्याने भरत राहणं हे दररोजचं कंटिन्युअल प्रोसेस आहे. म्हणून दुसरी गोष्ट इफिस पाच सतरा आणि अठरानुसार की देवाची इच्छा आहे की देवाच्या लोकांनी आत्म्याने भरलेलं जीवन जगावं, आत्म्याने परिपूर्ण होत असावं. ही देवाची इच्छा आहे. For us to be spirit filled. आणि ज्यावेळेस आपण त्याच्या आता आत्म्याने पूर्ण होणं म्हणजे काय की ज्यावेळेस आपण आपलं मन, आपले विचार, आपलं शरीर, आत्मा, जीव त्याच्या स्वाधीन करतो, त्याच्या अधीन करतो, त्याला आपला कंट्रोल देतो, त्याला आपलं निर्णय घेण्याचं नियंत्रण देतो, आपल्या जीवनाचं नियंत्रण देतो, आपल्या शरीराचं, आपल्या बोलण्याचं, विचार करण्याचं, त्यावेळेस देवाचा पवित्र आत्मा आपल्याला भरतो. आणि मग देवाचं वचन आपल्याला कळू लागतं, मग पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन समजू लागतं. म्हणून आत्म्याने भरलं जाणं, to be spirit filled means to be controlled by the spirit. आत्म्याने भरणं म्हणजे आत्म्याला आपला जीवनाचा, आपल्या स्वतःचा कंट्रोल किंवा ताबा देणे, मनाने काही न ठरवणे, प्रत्येक गोष्ट प्रार्थनापूर्वक करणे, प्रत्येक गोष्ट करताना बोलताना विचार करणे की ही देवाला योग्य वाटेल का, त्याच्या दृष्टीने योग्य ठरेल का. तर दुसरी गोष्ट, पहिली गोष्ट देवाच्या इच्छेबद्दल काय की सर्वांचं तारण व्हावं, कोणाचा नाश होऊ नये. दुसरी गोष्ट की ज्यांचं तारण झालेलं आहे त्या देवाच्या लोकांनी आत्म्याने भरून जीवन जगावं, आत्म्याने भरलेलं असावं. आणि ज्यावेळेस आत्म्याने आपण भरलेलो असतो ना, आपल्याकडून बऱ्याचशा चुका होत नाही.
सैतान त्याचे दुरात्मे आपल्याला चकवू शकत नाही, फसवू शकत नाही, कारण देवाचा आत्मा आपल्याला चालवत असतो. तिसरी गोष्ट देवाची इच्छेबद्दल ही पहिले थेस्सलनीकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि तिसरं वचन, फर्स्ट थेस्सलोनियन्स फोर थ्री, आणि या ठिकाणी पाऊल असं लिहितो, कारण देवाची इच्छा ही आहे की तुमचे पवित्रीकरण व्हावे, म्हणजे तुम्ही जारकर्मापासून स्वतःला अलिप्त ठेवावे. पहिले थेसले चार आणि वचन तीन. म्हणजे तिसरी गोष्ट देवाची इच्छेबद्दल की देवाची इच्छा काय आहे की आपले पवित्रीकरण व्हावे. आता पवित्र ह्या शब्दाला काही लोक घाबरतात, परंतु पवित्र ह्या शब्दाचा अर्थ एवढाच आहे की वेगळे केलेले, सेपरेटेड. पवित्र देवाचे पवित्र लोक म्हणजे देवाने त्याच्यासाठी वेगळे केलेले लोक. मी पवित्र आहे, तुम्ही पवित्र आहात म्हणजे काय की आपण देवाने आपल्याला वेगळे केलेले लोक आहे, आपण जगापासून वेगळे लोक आहोत. तर आपलं पवित्रीकरण, आपण पवित्र केलेले आहोत आणि आपण पवित्र मानावं आणि तसं राहावं आणि सर्व प्रकारच्या पापापासून दूर राहावं, ही देवाची इच्छा आहे. म्हणजे शुद्ध पवित्र जीवन जगावं आणि पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाल्याशिवाय, तारण झाल्याशिवाय कोणीही कोणीही पवित्र जीवन जगू शकत नाही. आपण किती संकल्प करा, किती निर्णय घ्या घ्या किती प्रयत्न करा, आतून पाप आहे, पापी स्वभाव आदामाचा, बाहेरून पाप आहे. म्हणून हे आपल्या निर्णयाने होत नाही, हे धर्मकर्माने होत नाही, हे काही नियम पाळून होत नाही किंवा नियमशास्त्र पाळून होत नाही. हे ज्यावेळेस प्रभू येशूच्या रक्ताने आपले पापांची क्षमा होते आणि आत्म्याचं तारण होतं आणि आपण देवाच्या आत्म्याच्या अधीन जातो, त्यावेळेसच पवित्र जीवन जगणं शक्य आहे. आणि म्हणून तसं न करता जर तुम्ही पवित्र शुद्ध जीवन जगण्याचा प्रयत्न करत असाल तर मी तुम्हाला सांगतो की हा व्यर्थ वायफळ वेळ घालवण्याचा प्रकार आहे. हे अशक्य गोष्ट आहे. पवित्र आत्म्याशिवाय आपण पवित्र होऊ शकत नाही, आपण स्वतःला पवित्र करू शकत नाही. म्हणूनच देवाने पवित्र आत्मा आपल्याला दिलेला आहे, म्हणूनच आपल्याला पवित्र आत्म्याच्या अधीन राहायचं आहे. तर तिसरी गोष्ट देवाची इच्छेबद्दल ही आहे की आपलं पवित्रीकरण, की शुद्ध पवित्र जीवन, वेगळं केलेले जीवन, विचारसरणीने वेगळे, आपल्या वर्तणुकीने वेगळे, सर्व बाबतीत वेगळे, की आपण देवाचे लोक आहोत हे ध्यानात ठेवून. तर देवाची इच्छा आहे, God's will is our sanctification. Third point, चौथा पॉईंट हा आहे देवाची इच्छेबद्दल, पहिले पेत्र दोन आणि वचन तेरा, फर्स्ट पीटर टू थर्टीन. प्रभू करता तुम्ही माणसाने स्थापलेल्या प्रत्येक व्यवस्थेच्या अधीन असा.
म्हणजे जे काही व्यवस्था जगामध्ये आहे, मग ती सरकारची असो किंवा आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणची व्यवस्था असो किंवा कुटुंबातील व्यवस्था असो, की जी व्यवस्था नेमलेली देवाने नेमलेली आहे, जे अधिकार सत्ता त्याच्या अधीन राहावं ही देवाची इच्छा आहे. म्हणजे एकाच शब्दात सांगायचं म्हणजे अधीनता किंवा सबमिशन. म्हणून the fourth point is God's will is submission. देवाची इच्छा आहे की आपण प्रत्येक अधिकाराच्या अधीन राहावं. कुटुंब प्रमुख पुरुष आहे, म्हणून मुलं आणि पत्नीने त्याच्या अधीन राहावं, ही अधीनता. मंडळी प्रमुख जे आहेत त्यांच्या अधीन मंडळीने राहावं, ही मंडळीची चर्चची व्यवस्था. सरकारची व्यवस्था नागरिक या रीतीने आपण जे काही सरकार सत्ता आहे त्याच्या अधीन राह राहिलं पाहिजे. तर चौथी गोष्ट देवाची इच्छेबद्दल ही आहे की जे कोणती सत्ता असो, जे कोणता अधिकार कोणत्याही ठिकाणी घरात असो, चर्चमध्ये असो, बाहेर असो, आपण अधीन राहावं, सबमिशन. आणि सबमिशन किंवा अधीन राहणे याच्या उलट शब्द आहे बंड किंवा रिबेलियन. म्हणून चौथी गोष्ट, चौथा पॉईंट देवाच्या इच्छेबद्दल काय की प्रभू करता, तो म्हणतो पहिले पेत्र दोन तेरामध्ये, प्रभू करता तुम्ही, की वाटतं म्हणून, आवडतं म्हणून किंवा केलं पाहिजे म्हणून नाही, प्रभू करता, प्रभू करता तुम्ही माणसाने स्थापलेल्या प्रत्येक व्यवस्थेच्या अधीन असा. प्रत्येक हा शब्द जरा अंडरलाईन करा. राजा श्रेष्ठ म्हणून त्याच्या अधीन म्हणजे सत्ता किंवा गव्हर्नमेंट. आणि पाचवी गोष्ट देवाच्या इच्छेबद्दल आपल्याला दुसरे तिमथ्याला पत्र तिसरा अध्याय बारा वचनात आढळते. दुसरे तिमथ्य तीन आणि वचन बारा. आणि या ठिकाणी पौल असं लिहितो की ख्रिस्त येशूमध्ये सुभक्तीने आयुष्यक्रम करण्यास करण्यास जे पाहतात त्या सर्वांचा छळ होईल. म्हणजे हे आश्चर्यचकित होण्याचं कारण नाही आहे की मला वाटलं मी देवाकडे आलो, माझं तारण झालं, मी प्रभू येशूकडे आलो म्हणजे सर्वजण खुश होतील किंवा सगळ्यांना आनंद होईल, माझा स्वीकार, तसं नाही आहे. जे त्याच्याकडे वळले नाही, मग ते घरातले, कुटुंबातले असो किंवा कामाच्या ठिकाणचे, बिझनेसचे असो किंवा कोणी असो, सर्वच स्वीकार करणार नाही आहे. त्यांचा छळ होईल. ख्रिस्त येशूमध्ये सुभक्तीने आयुष्यक्रमण करण्यास जे पाहतात, जे कोणी आज्ञापालन करून देवाच्या मार्गात चालू पाहतात त्या सर्वांचा छळ होईल असं शास्त्र सांगतं.
है ना? आजकाल छळ किंवा दुःख सहन याच्याबद्दल फारसे संदेश ऐकायला मिळत नाही. फक्त समृद्धी, आरोग्य, भविष्यवाणी, है ना, आशीर्वाद हे असे विषय लोकांना आवडतात आणि अशा विषयीच बोललं जातं, सांगितलं जातं. परंतु जर संपूर्ण शास्त्र देवाचं वचन आहे तर संपूर्ण शास्त्र गाजवलं पाहिजे, नाही का? संपूर्ण शास्त्र शिकवलं पाहिजे, संपूर्ण शास्त्रावर विश्वास ठेवला पाहिजे. फक्त आपले आवडते विषय किंवा आवडते वचनं नाही. आणि म्हणून पाचवी जी गोष्ट आहे की God's will is suffering, देवाची इच्छा आहे दुःख सहन. ख्रिस्त येशूमध्ये जे सुभक्तीने. मग आपल्याला जर वाटतं की आपण देवाकडे वळलो म्हणजे काहीच प्रॉब्लेम येणार नाही, कोणीच विरोध करणार नाही, तसं नाही आहे. प्रभू येशूने सांगितलं की माझ्यामुळे जगाने माझा द्वेष केला ते तुमचा द्वेष करतील, माझ्यामुळे ते तुमच्या ना तुमची निंदा करतील, तुमचा छळ करतील, पण धीर धरा, मी जगाला जिंकलेले आहे. तर हे अपेक्षित असलं पाहिजे. ह्याच्याबद्दल वाईट वाटण्यासारखं, कमीपणा वाटण्यासारखं काही नाही आहे. हे ख्रिस्ती जीवनाचा एक भाग आहे, दुःख सहन, छळ. आता हा छळ वेगवेगळ्या प्रकारे असू शकतो. दुर्लक्ष करणे किंवा मानसिकरित्या छळ करणं, नावं ठेवणं, निंदा करणं, बदनामी, विनाकारण बदनामी करणं, हा एक प्रकारचा छळ असतो. दुसरा छळ शारीरिक शारीरिकरित्या मारझोड करणं. तर ख्रिस्त येशूमध्ये जे सुभक्तीने किंवा धार्मिकतेचे जीवन जगू पाहतात त्यांचा छळ होईल हे शास्त्र सांगतं. आणि मग पेत्र देखील याविषयी काय सांगतो आपण वाचू. पहिले पेत्र तीन आणि वचन सतरा, कारण चांगले करूनही तुम्ही दुःख सोसावे अशी देवाची इच्छा असली तर वाईट करून दुःख सोसण्यापेक्षा ते बरे आहे. पहिले पेत्र तीन सतरा. म्हणजे वाईट केल्यावर तर त्याची शिक्षा वाईटाबद्दल ती कोणालाही मिळतेच, पण चांगलं करून जर दुःख सहन छळ सोसणं हे शास्त्र सांगतं बरं आहे, ही जर देवाची इच्छा असेल तर. म्हणजे बघा किती विशेष आहे नाही का. आज देवाची इच्छा, आपण म्हणतो देवाची इच्छा असलं तर हा एक डायलॉग झालेला आहे ख्रिस्ती, की काही म्हटलं की काही लोकांच्या घडीघडी तोंडातून देवाची इच्छा असेल, देवाच्या, अरे पण देवाची इच्छा कसं काय कळणार तुम्हाला? देवच माहीत नाही, देवाची जर ओळख नाही, तारणाचा अनुभव नाही, तर देवाची इच्छा कसं काय कळणार?
आणि देवाची इच्छा देवाच्या वचनात लिहिलेली आहे. देवाची इच्छा जाणून घेण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस कोणत्या तरी संदेष्टाकडे, कोणत्या तरी देवाच्या माणसाकडं किंवा कोणीतरी आपल्याला सांगितलं पाहिजे असं नाही आहे. देवाचं वचन आणि देवाचा आत्मा आपल्याला प्रगट करतो की त्याची इच्छा काय आहे आणि ह्या प्रकारे आपल्याला त्याची इच्छा समजू शकते. म्हणून ही पण देवाची इच्छा आहे. पहिले पेत्र तीन सतरा जरा ऐका की चांगले करूनही तुम्ही दुःख सोसावे अशी देवाची इच्छा असेल तर वाईट करून दुःख सोसण्यापेक्षा ते बरे आहे. वाईट करून तर कोणी दुःख सोसतं हो, पण काही न करता हे देवाच्या इच्छेने योग्य आहे. आणि मग तर हे देवाच्या इच्छेबद्दलच्या ह्या पाच गोष्टी आहेत. पहिली गोष्ट ही की सर्वांचं तारण व्हावं, कोणाचा नाश होऊ नये. दुसरी गोष्ट ही की आत्म्याने परिपूर्ण असावं. तिसरी गोष्ट पवित्र जीवन जगावं. चौथी गोष्ट प्रत्येक सत्ता अधिकाराच्या अधीन राहावं. आणि पाचवी गोष्ट दुःख सहन करावं. मग आता प्रश्न असा आहे की एखाद्या विशिष्ट बाबतीत आपण देवाची इच्छा कशी जाणून घेऊ शकतो? आणि हे आपल्याला रोमकरास पत्रात पौलाने सांगितले. रोमकरास पत्र बारा एक आणि दोन तो म्हणतो, म्हणून बंधुजन हो, मी देवाच्या करुणामुळे तुम्हाला विनंती करतो की आपली शरीरे जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणीय असे यज्ञ म्हणून समर्पित करावी. शरीरे अंडरलाईन करा. बघा, अध्यात्म किंवा आध्यात्मिक गोष्टी शरीर महत्त्वाचं आहे, परंतु काही धर्म असं सांगतात की शरीर महत्त्वाचं नाही, आत्मा महत्त्वाचा आहे. म्हणून शास्त्र काय सांगतं नीट समजून घ्या की पहिल्याने शरीराचं जिवंत यज्ञ आहे म्हणून समर्पण करावीत. आणि जर शरीराचं समर्पण जर केलं तर आपण त्या शरीराची काळजी घेऊ नका, घेऊ नाही का. काय खायचं, किती खायचं, जे आपल्याला ज्याने त्रास होतो ते खाणार नाही. आपण वेळेवर औषध उपचार घेऊ, आपण वेळेवर सगळं बॅलन्स ठेवू, है ना. आपण अतिशयोक्ती करणार नाही, कारण शरीर नीट राहिलं तर आपण जगात जास्त वर्ष जगू, है ना. शरीर ते पात्र, ते भांडं आहे. म्हणून शरीराचं जिवंत यज्ञ हे म्हणून समर्पण करा, ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. बघा, शरीराचं समर्पण ही आध्यात्मिक सेवा आहे. किती विशेष आहे, विचार करा. नंतर तो म्हणतो की देवाची उत्तम ग्रहणीय व परिपूर्ण इच्छा काय आहे तुम्ही समजून घ्यावे म्हणून ह्या युगाबरोबर समरूप होऊ नका. म्हणजे ह्या युगाच्या लोकांसारखं त्यांची जीवनशैली, लाईफस्टाईल किंवा विचारसरणीप्रमाणे विचार करू नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या.
मनाचं नवीकरण कसं होईल? देवाच्या वचनात राहिल्याने. आणि देवाचं वचन जसं जसं आपले विचार आणि देवाचे विचार जुळायला लागतात, मग आपल्याला देवाची इच्छा कळायला लागते. जोपर्यंत आपले विचार वेगळे आणि शास्त्र जे सांगतं ते वेगळं असं वाटतं, तोपर्यंत आपले विचार देवाशी जुळलेले नसतात, है ना. म्हणून मनाचं नवीकरण होऊ द्या, करा नाही सांगितलेलं आहे, तो शब्द अंडरलाईन करा, होऊ द्या. म्हणजे देवाचा आत्मा आपल्यामध्ये कार्य करीत आहे, जे करीत आहे ते आपण होऊ द्यायचं आहे, त्याला आड यायचं नाही आहे. बघा, आणि मग देवाची उत्तम परिपूर्ण ग्रहणीय इच्छा काय आहे हे तुम्ही समजून घ्यावे, तो म्हणतो. म्हणजे देवाची इच्छा नेहमी उत्तम आहे, आपल्याला जे वाटतं त्याच्यापेक्षा कितीतरी पट चांगली, ग्रहणीय, समजण्याजोगी आणि परिपूर्ण, म्हणजे सर्व बाबतीत, या आयुष्यासाठी, येणाऱ्या आयुष्यासाठी, आपलं कौटुंबिक जीवन, वैयक्तिक जीवन, आध्यात्मिक सर्व बाबतीसाठी ती परिपूर्ण आहे. तर ह्या गोष्टी देवाच्या वचनाबद्दल, देवाच्या इच्छेबद्दल त्याच्या वचनात सांगितलेल्या आहेत. आज आपण हा पहिला भाग पाहिला. आता ही मालिका सुरू राहील आणि देवाची इच्छा कशी जाणून घ्यावी याच्याबद्दल जुन्या आणि नव्या करून आपण काही उदाहरणं येणाऱ्या सिरीजमध्ये पाहूया, संदेशात पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो. Praise the Lord.